मनोजदादा जरांगे पाटलांचं सहाव्यांदा उपोषण सुरू आहे आणि त्याच धर्तीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब सोलापूरला येत आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मनोजदादांच्या सभेचं आयोजन आम्ही करणारी ही सगळी मंडळी आहे. आम्ही सगळेजण मिळून ज्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री इथे येतील त्या दिवशी आम्ही त्यांना निवेदन करतोय की मनोजदादांचं उपोषण हे लवकरात लवकर संपलं पाहिजे, त्याच्याकडे गांभीर्याने या सरकारने बघितलं पाहिजे. म्हणून दादा जे सांगतात ते तंतोतंत तशा पद्धतीचा त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
काही सरकारने काही आपल्याच मराठा बांधवांनी इशारा दिलेला आहे की मुख्यमंत्र्यांची सभा उधळून लावू. कसं पाहता या इशाराकडे, कारण हे कितपत योग्य आहे?
काल सोलापूरमध्ये स्वघोषित मराठा समन्वयक माऊली पवार जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवत आहेत, लोकसभेत घेतलेलं टेंडर अजूनसुद्धा विधानसभेपर्यंत न्यायचं आहे, या दृष्टिकोनातून ते काल सांगत होते की राज्याचे मुख्यमंत्री सोलापुरात येत आहेत, त्यांना आम्ही पाऊल ठेवू देणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे काय आहेत, त्यांना कोण रोखू शकतंय हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. त्यांचा पाय नाही ठेवू देणारे त्यांचा पाय जागेवर राहील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवणारे, महाविकास आघाडीचे चार टाळके सोबत घेऊन स्वतःला मराठा नेता समजणारे यांनी स्वतः समजून घ्यावं की यांना कुठेही अटक करू नका, तर यांना गर्दीमध्ये मोकळं सोडा, मग कळेल की राज्याच्या मुख्यमंत्र्याची ताकद काय आणि आपण काय. कारण आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलल्याशिवाय आणि ते बोलत असताना जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय तुमचं दुकान उघडत नाही हे आम्हाला माहीत आहे. मनोज दादांचं नाव घेतलं तर मराठा बांधवाला असं वाटतं की माझ्यासाठी बोलतोय, पण हे माझ्यासाठी बोलणं नाही तर स्वतःची दुकानदारी चालवण्यासाठी माऊली पवारनी केलेलं वक्तव्य आहे. कारण आत्ताच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडून 4 कोटीचं टेंडर घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. मी जाहीर सांगू शकतो कुठल्या नावाने घेतले. याच शहर उत्तरच्या आमदारांचे पाय धरून कशा पद्धतीनं बायकोला स्वतःच्या त्यांच्या संस्थेत कामाला लावण्याकरता विनवण्या केल्या आणि मराठा समाजाचा मी नेता आहे, मग मला काहीतरी केलात तर समाजाची मतं तुम्हाला मिळतील, अशा पद्धतीचं वातावरण तयार करून फायदा घेणाऱ्यांनी एकनाथजी शिंदे साहेबांवर बोलण्याची ताकद दाखवू नये. आपण काय आहोत आपल्या लायकीत राहून बोलावं, कारण आपल्यासोबत असलेली माणसं ही कधी निघून जातील आणि आपण कधी उघडे पडाल हे लक्षात येणार नाही. कारण आपल्याला असं वाटतं की हा समाजाची भूमिका, ही समाजाची भूमिका नाही तर त्याच्या मालकाने दिलेली त्याला सुपारी आहे आणि ती वाजवायचं काम माऊली पवार करत आहे, एवढंच मी जाहीर सांगतो.